चला तर मग आज कॉफी बनवूया, मस्तपैकी गरमागरम कॉफी. तर भांडं घेतले मी, गॅस पेटवलाय. आता त्या भांड्यामध्ये एक कप दूध घेणार. दूध घट्ट घ्यायचं. आता ह्या दुधामध्ये दोन कॉफीचे पॅकेट टाकणार. ही नेसकॅफे दोन रुपयाला एक बसते. काही जण एकच टाकतात, खरं मला कडक किक लागते, त्यामुळं मी दोन टाकतो. कारण की सकाळी कामं करायची असतात पहाटे चार वाजल्यापासनं सकाळी नऊ वाजेपर्यंत, त्यामुळे पाच तास कामं करायचे असतात. आता तुम्ही म्हणाल काम काय करत असेल, तर साफसफाई, स्वच्छता, काहीतरी घराची डागडुजी, हे सगळं करण्यासाठी मला कडक कॉफी लागते, जेणेकरून ती पाच तास किक चढेल असं. हां, आता आपण कॉफीमध्ये काय टाकलं तर दोन पॅकेट कॉफी, एक चमचा साखर. साखर मी जास्त टाकत नाही. आता ही कॉफी मस्तपैकी शिजवल्यावर गाळून घ्यायची, का तर त्याच्यामध्ये साय असते आणि ॲस्ट्रा ॲस्ट्रा असते, त्यामुळं. आता ही कॉफी तयार झालेली आहे. ही तुमची फिल्टर नेसकॅफे. चला तर मग पिऊया आपण. आता ही गरमागरम कॉफी मी प्यायला सुरुवात करणार आणि कामाला लागणार. आता ही कॉफी मी फुरके मारत मारत पिणार. किती मस्त वाटते ही कॉफी. कॉफी पिली की कसं अंगात एकदम तरतरी येते आणि मग सगळी कामं पटापटा होतात. ही छानपैकी कॉफी पिऊन झाल्यावर मग कामाला सुरुवात करायची आणि काम करायचं. चला तर मग ही शेवटचा घोट पिऊया आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. Thank you.